आपण बघणार आहोत मोदकाची रेसिपी आणि गणपती बाप्पाची केलेली छान सजावट. Jayshree आणि घेभरारी चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आपण करणार आहोत आता मोदक. तर मोदकासाठी मी कढई ठेवलेली आहे. तर आपण आधी सारण करून घेणार आहोत. तर इथे मी खोबरं आपण किसून घेतलेलं आहे, त्यासाठी गूळ घेतलेला आहे आणि मी एका मिक्सरमध्ये पेस्ट पण करून ठेवलेली आहे, जी काजू, बदाम, इलायची आणि त्याची पेस्ट आहे. त्यात थोडी साखर टाकून मी पिसून ठेवली एक साईडला. आणि मी अगोदर कढईमध्ये तूप टाकलेलं आहे आणि तुपात आपण मस्त खोबऱ्याचा किस आता भाजून घेत आहोत. आणि हे बघा, जे किस मी तयार करून ठेवलेलं आहे, जे तुम्हाला मी अगोदर सांगितलेलं आहे मी ह्याच्यामध्ये काय काय घेतलेलं आहे. तर ह्याला आपल्याला लालसर कलर येईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये गूळ असणार आहे, गूळ फोडून टाकायचा आहे, आपल्याला पूर्ण फोडून टाकायचं आहे, कारण की तो लवकर विरघळेल आणि त्यात लवकर शिजेल. आपल्याला गूळ विरघळेपर्यंत चांगला त्यात शिजून घ्यायचा आहे आणि त्याचा पण मस्त लालसर कलर येईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत गूळ चांगला विरघळत नाही तोपर्यंत उलटण्याने आपण हलवून घेणार आहोत. तर पाहू शकताय आपलं इकडं सारण तयार व्हायला आलेलं आहे. तर थोडे थोडे खडे ते सुद्धा विरघळून जातील. आणि इकडं आपण मोदकासाठी पीठ तयार केलेलं आहे, जे पाहू शकताय, जे आधीच पीठ मळून ठेवलं होतं, थोडंसं तूप टाकून पुन्हा एकदा त्याला मळून घ्यायचं आहे चांगलं, कारण की मोदक करताना आपल्या मोदकाला थोडीसुद्धा चीर पडली नाही पाहिजे. तर पाहू शकता आपलं सारण तयार झालेलं आहे आणि इकडं मी मोदक बनवायला घेतलेले आहेत. तर पाहू शकताय आता मी मोदक बनवत आहे. छान हातावर गोल फिरून घ्यायचा आहे आणि त्याच्या बाजूला थोडी पण चीर पडली नाही पाहिजे. जर तुमची चीर बाजूला पडत असेल तर तुमचं पीठ चांगलं मळलं गेलं नाही असं असतं. तर पाहू शकताय आपण बाजूनी कळ्या करून घेणार आहोत. छान कळ्या करून घ्यायच्या आहेत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला बनवलेलं सारण त्यात टाकायचं आहे. आणि नंतर आपण त्या कळ्या केलेल्या आहेत त्या अलगद उचलून घेणार आहोत आणि वर शेंडा येईपर्यंत आपल्याला मस्त त्याला हे करून घ्यायचं. आणि आपल्या इकडं मोदक तयार झालेले आहेत, पाहू शकताय. आणि हा माझ्या भावाच्या घरी छान गणपती बाप्पाचे मस्त आगमन झालेले आहेत. तर पाहू शकता इकडं माझ्या माहेरी मस्त गणपती बसलेले आहेत. तर पाहू शकताय ब्राह्मणला बोलवून छान पूजा करवून घेतलेली आहेत. आणि गणपती बाप्पाला जेवढे साहित्य लागतात तेवढे सगळे इकडे साहित्य ठेवलेले आहेत. आणि इथे आपले मोदक खूपच छान झाले होते, खूप टेस्टी झाले होते. माझ्या मुलाला खूप मोदक आवडले.